नमस्कार. आज आपण एका नवीन गोष्टीबद्दल बोलणार आहोत, फास्टॅग वार्षिक पास. खास करून आपल्या महाराष्ट्रातल्या वाहनधारकांसाठी ही काय भानगड आहे, काय सोय आहे, हे जरा समजून घेऊया. आपल्याकडे याची माहिती देणारा एक स्रोत आहे, फास्टॅग वार्षिक पास महाराष्ट्रासाठी सविस्तर माहिती. आपण त्यावरच बोलू.
हो, नक्कीच. आणि सुरुवातीलाच हे जरा स्पष्ट करूया की अ, नक्की काय काय येतंय या पासमध्ये आणि काय नाही, म्हणजे लोकांना कळेल.
बरोबर. तर हा पास म्हणजे नेमकं काय, कसा मिळवायचा आणि महत्वाचं म्हणजे कोणाला याचा फायदा होईल?
सुरुवात होतीये पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून.
अच्छा, ह्याच वर्षी?
हो, आणि खर्च येतोय साधारणपणे फ- म्हणजे खाजगी गाड्यांसाठी कार, जीप, व्हॅन तीन हजार रुपये प्रतिवर्ष.
तीन हजार रुपये वर्षासाठी? मग एकदम भरायचे म्हणजे विचार करावा लागेल थोडा.
बरोबर. पण यामागे एक गणित आहे. याची वैधता आहे ना, ती पास ॲक्टिवेट झाल्यापासून एक वर्ष किंवा दोनशे टोल ट्रिप्स पूर्ण होईपर्यंत, या दोन्हीपैकी जे आधी होईल.
एक वर्ष, ओके. दोनशे ट्रिप्स म्हणजे जे खूप जास्त प्रवास करतात त्यांच्यासाठी.
अगदी. म्हणजे ज्यांचा वर्षाचा राष्ट्रीय महामार्गांवरील टोलचा खर्च तीन हजार रुपयांपेक्षा जास्त आहे किंवा जे वर्षातून दोनशेपेक्षा जास्त वेळा एन एच वापरतात, त्यांच्यासाठी हे नक्कीच फायद्याचं ठरू शकतं.
पण एक मिनिट, ही सूट म्हणजे सगळ्याच टोलनाक्यांवर मिळणार आहे का, की काहीतरी वेगळं आहे?
नाही नाही, आणि हाच सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. हा पास फक्त आणि फक्त एन एच ए I, म्हणजे आपलं राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आहे ना, त्यांच्या अखत्यारीतील जे राष्ट्रीय महामार्ग आहेत, एन एच आणि द्रुतगती मार्ग, एक्सप्रेसवेज, एन ई, फक्त त्यांच्यावरच लागू होईल.
हो हो. अच्छा, म्हणजे आपले जे स्टेट हायवेज आहेत किंवा शहरातले टोल, ते नाही?
ते अजिबात नाही. राज्य महामार्ग किंवा शहरातले जे टोल असतात, समजा महानगरपालिकेचे किंवा इतर कुठले खाजगी टोल रोड, तिथे नेहमीसारखे फास्टॅगमधून पैसे कट होणार. हा पास तिथे चालणार नाही.
हे फार महत्वाचे समजून घेणं, नाहीतर गोंधळ होईल.
अगदी.
मग ठीक आहे, हा पास मिळवायचा कसा? काय पात्रता वगैरे आहे?
सगळ्यात पहिलं म्हणजे गाडी खाजगी वापराची हवी, म्हणजे non commercial car, jeep, van या प्रकारची.
ओके.
दुसरं म्हणजे त्या गाडीला लावलेला फास्टॅग ॲक्टिव्ह हवा, तो ब्लॅकलिस्टेड नसावा. आणि तिसरं, जे खूप महत्त्वाचं आहे, तो फास्टॅग गाडीच्या योग्य नोंदणी क्रमांकाशी म्हणजे व्ही आर एनशी जोडलेला हवा. विंडशील्डवर पण व्यवस्थित लावलेला असावा लागतो.
म्हणजे चेसिस नंबरवरचा फास्टॅग असेल तर?
नाही चालणार. आणि हा पास ट्रान्सफरेबल नाहीये, म्हणजे एका गाडीचा पास दुसऱ्या गाडीवर वापरता येणार नाही.
बरं, ह्या सगळ्या तांत्रिक गोष्टी तपासून घ्याव्या लागतील. आणि अर्ज कुठे करायचा? दुसऱ्या वेबसाईटवरून नाही ना चालणार?
नाही, अजिबात नाही. फक्त दोनच जागा आहेत. एक तर राजमार्ग यात्रा नावाचं मोबाईल ॲप आहे.
राजमार्ग यात्रा, ओके.
किंवा मग एन एच I किंवा रस्ते वाहतूक मंत्रालय, मॉर्थ यांच्या अधिकृत वेबसाईट्स. फक्त याच वापरायच्या.
ठीक आहे, मग तिथे काय करायचं?
तिथे तुमचा गाडी नंबर आणि फास्टॅग I D टाकून लॉग इन करायचं.
आणि मग ते तीन हजाराचं पेमेंट करायचं. U P I, card, net banking कशानेही करता येतं.
पेमेंट झाल्या की लगेच सुरू होतो पास?
साधारणपणे दोन तासात पास ॲक्टिवेट होतो. तसा एस एम एस पण येतो कन्फर्मेशनचा.
अच्छा, आणि एकदा का पास सुरू झाला की मग एन एच आणि एन वर टोल लागणार नाही.
बरोबर. राष्ट्रीय महामार्ग आणि एक्सप्रेसवेवर पुढचं एक वर्ष किंवा दोनशे ट्रिप्स होईपर्यंत टोल प्लाझावर वेगळे पैसे कापले जाणार नाहीत.
आणि ही लिमिट संपली की?
की मग तो फास्टॅग ऑटोमॅटिक नॉर्मल मोडवर जातो, म्हणजे पे पर यूज, जसा वापरणार तसे पैसे कट होणार. गरज असेल तर पुन्हा पास घेता येतो.
आता जरा महाराष्ट्रातली उदाहरणं घेऊन बोलूया का? म्हणजे लोकांना अजून स्पष्ट होईल कुठे चालेल हा पास.
हो, चालेल की. समजा तुम्ही मुंबई पुणे एक्सप्रेसवे नेहमी वापरत असाल किंवा मुंबई नागपूर समृद्धी महामार्ग असेल किंवा मुंबई सुरत नॅशनल हायवे यांसारख्या मार्गांवर हा पास नक्कीच उपयुक्त ठरू शकतो, कारण हे सगळे एन एच ए आयच्या अखत्यारीतले मोठे रस्ते आहेत.
हो. आणि कुठे नाही चालणार? उदाहरणार्थ जुना मुंबई पुणे हायवे.
अगदी बरोबर. जुना मुंबई पुणे हायवे हा राज्य महामार्ग आहे, तिथे हा पास चालणार नाही. तसंच मुंबई शहरातले जे टोल आहेत, जसे वांद्रे वरळी सी लिंक किंवा शहरात येण्याचे जे एंट्री पॉईंट्स आहेत तिथले टोल.
हो, दहिसर, वाशी वगैरे.
हो, तिथे पण नॉर्मल फास्टॅगनेच पैसे जातील, हा पास तिथे लागू नाही.
म्हणजे प्रवासाचं प्लॅनिंग करताना आपण कुठल्या प्रकारच्या रस्त्यावरून जाणार आहोत हे बघणं महत्वाचं ठरेल.
हो, नक्कीच. म्हणजे तुमच्या नेहमीच्या प्रवासात नॅशनल हायवे जास्त आहेत की स्टेट हायवे किंवा शहरातले रस्ते जास्त आहेत, याचा अंदाज घेतला की हा पास घ्यावा की नाही हे ठरवणं सोपं जाईल.
तर थोडक्यात सांगायचं म्हणजे जे लोक एन एच ए आयच्या अखत्यारीतील महामार्गांवर आणि एक्सप्रेसवेवर खरंच खूप नियमित आणि जास्त प्रवास करतात, त्यांच्यासाठी हा वार्षिक पास एक सोयीचा आणि कदाचित खर्चात बचत करणारा पर्याय असू शकतो.
हो. बरोबर.
प्रक्रिया तशी सरळ वाटतीये, पण ती पात्रता आणि कुठे वापरता येणार याच्या मर्यादा नीट लक्षात ठेवायला हव्यात.
हो, ते महत्वाचं आहे. आणि इथे एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे शेवटी, की या पासची जी मर्यादा आहे, एक वर्ष किंवा दोनशे ट्रिप्स, तर महाराष्ट्रातल्या लोकांच्या प्रवासाच्या सवयी बघता लोकांचा पास वर्षभरामुळे आधी संपेल की दोनशे ट्रिप्सच्या लिमिटमुळे?
काय? अच्छा, हां, विचार करण्यासारखा प्रश्न आहे.
हो, म्हणजे प्रत्येकाने स्वतःच्या प्रवासाचा अंदाज घेऊन विचार करायला हवा की त्यांच्यासाठी कोणती मर्यादा जास्त लागू पडेल.